जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
सर, काय सांगाल, आज मोर्चेकरी आज मुंबईला दाखल झाले आहे, तर काय आपली पहिली प्रतिक्रिया असेल?
आज आम्ही इथे मोर्चा काढायला किंवा आंदोलन करायला आलेलो नाही. आज आम्ही इथे गुलाल उधळायला आलेलो आहोत. लई गेले मोर्चे, लई गेले उपोषणं. आमची आज इच्छा आहे, 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे, 75वा आहे. ढोल ताशे घेऊन, नगारे घेऊन पोरं पोचलेली आहेत. आता आम्हाला उपोषण करून बसवू नका सरकारने. आज आम्हाला वाजवू द्या, आज आम्हाला नाचू द्या, आज आम्हाला गुलाल उधळू द्या. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाची पोरं आलेली आहेत, मराठा समाजाची पोरं आलेली आहेत, हीच तुमचं उद्या रक्षण करणार आहेत, हे छातीची ढाल करून उभे राहणार आहेत, दुसरं कोण येणार नाही. आज हा समाज तुमच्यासाठी इथे मुंबईत पोहोचला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आज कुठलाही पोरगा जाणारा निराश होऊन नाही जाता कामा, तोंडावरती हसू आणि अंगावरती गुलाल उधळूनच तो घरी गेला पाहिजे, एवढंच बोलतो. जय भवानी.
शिष्टमंडळासोबत बैठक झाली, सकारात्मक निर्णय निघाल्यासारखं दिसून येत आहे.
आमचं म्हणणं आम्ही एकच सांगितलं होतं की आमचा नेता मनोज जरांगे पाटील, मनोज दादा जो निर्णय घेतील, जो निर्णय तो आम्ही सर्वप्रमाणे मान्य करू. तो जो निर्णय त्यांनी आतापर्यंत जेवढे समाजासाठी निर्णय घेतले आहेत, तर फक्त आमच्या मराठा समाजालाच नाही तर इतर सर्व आमच्या जातीतल्या बाकीच्या बांधवांना देखील त्याची मदत झालेली आहे. त्यामुळे मनोजदादांनी घेतलेले निर्णय कधी स्वार्थी निर्णय नव्हते. आता पण ते जे निर्णय घेतील आम्ही सर्वस्वी त्यांच्यावरती सोडलेलं आहे. आम्ही आधीच ठरवलेलं आहे, जो मनोजदादा बोलेल तोच आमचा निर्णय. आणि म्हणून आज त्यांच्यावरती आम्ही सोपवले की मनोजदादा तुम्ही बिनधास्त काही निर्णय घ्या मराठा समाजाच्या बाजूने, आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणून आम्ही बोलतो मनोजदादा पाटील तुम आगे बढ़ो, मनोजदादा पाटील तुम आगे बढ़ो.
जरांगे पाटलांची वाट आता यशाकडे वाटचाल होत आहे का जरांगे पाटलांची वाट आता?
आज अंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत त्यांना यावं लागतंय, हीच खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे. पण मला ज्या पद्धतीने आज लोकं आलेली आहेत आणि ज्या पद्धतीने आज आम्हाला वाटतंय काहीतरी की आज आम्हाला उपोषण करण्याची गरज नाही पडणार, आज आम्हाला इथे जल्लोष करायचा वेळ मिळू दे, आज गुलाल उधळला पाहिजे इथे, आणि त्यासाठी आम्ही तयारीतच आलेलो आहोत. कारण आधीच ठरवलं होतं की मुंबईत गेल्यावरती माघार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही.
सर, पहिलं आपलं नाव सांगा, तुम्ही कुठून आले मुंबईत?
मी संदीप गायकर, आम्ही नाशिकवरून आलोय.
सर, ज्या प्रकारे आज तुम्ही मुंबईला आले आहेत, काय वाटतं, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
प्रतिक्रिया काहीच नाही, आम्हाला एकच करायचं आहे का जसं अयोध्येला रामांचं मंदिर झालं, रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची झाली, Maharashtra त नाही भारतात साजरी झाली, तशी आम्हाला आरक्षण आज देऊन, आज किंवा उद्या देऊन आम्हाला दिवाळी साजरी करायची आहे. नाही तर याच्यानंतर कोणाला सुट्टी नाही, एवढंच सांगतो. आणि एक मराठा लाख मराठा.
किती दिवसापासून आपण प्रवास करत आहेत सर?
आमचा हा चौथा दिवस आहे. 4 दिवसापासून आम्ही रस्त्याने येत होतो. आमच्या काही बांधव वाशीला थांबले, तर आम्ही जरांगे साहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही आगेकूच इथं ग्राउंडवर पोहोचलेलो आहे आणि आता जरांगे पाटील निघाले आहे तिकडून. मग त्यांच्या आम्ही आदेशाची वाट बघतोय आणि ते सांगतील त्याच्या पद्धतीने आम्ही पुढचं आमची रणनीती असेल.
प्रवास कसा झाला 4 दिवसाचा सोबत असेल?
प्रवास का, आम्ही मराठे, आम्हाला सवय आहे डोंगरात राहायची, मळ्यात राहायची, मळ्यात झोपायची, खायची प्यायची, आम्हाला काही हे नाही. आणि आमचे मराठा बांधव जे आहे मुंबईचे, त्या लोकांनी आम्हाला खूप चांगली सोय केली. सकाळी नाश्ता पाणी आंघोळीची सोय केली. मी सर्वांचे आभार मानतो आणि असं सहकार्य असू द्या आणि आम्हाला गुलाल घेऊ द्या, एवढंच आम्हाला सांग.
मुंबईला आला होता?
नाही, मुंबईला आलो नाही आहे, पहिल्यांदाच आरक्षणसाठीच फक्त मुंबईला आलो आणि बघितली मुंबई, अजून बघायची आहे. ओके, हो, आरक्षण पण घ्यायचंय.
पण घ्यायचंय.
छत्रपती.